आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राष्ट्रपिता महात्मा गांधी नवरात्र दुर्गा महोत्सव आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून परभणीमध्ये 11 ऑक्टोबर रोजी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय परभणी मॅरेथॉन स्पर्धेची जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी स्पर्धेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर माधव शेजूळ, रणजित काकडे यांची उपस्थिती होती. या स्पर्धेचं उद्घाटन सकाळी 6 वाजता होणार आहे. याप्रसंगी नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधवर, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, ॲडव्होकेट अशोक सोनी, आंतरराष्ट्रीय धावपटू ज्योती गवते, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त मंगल पांडे यांची उपस्थिती राहणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रातील राष्ट्रीय खेळाडूंसह जवळपास 1000 स्पर्धक सहभागी होतील. तर या स्पर्धेच्या समारोपाला अभिनेत्री रिंकू राजगुरू यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी दिली. राज्यातील महायुती सरकारच्या काळात शेतकरी हिताच्या योजना सुरू झालेल्या आहेत. राज्यामध्ये 60,000 सौर कृषी पंपाचं लोकार्पण करण्यात आलं आहे. मागेल त्याला कृषी पंप मिळतोय. देवाभाऊंच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर इथं या योजनेचं लोकार्पण करण्यात आलं आहे. तर या कृषी पंपांच्या दुरुस्तीसाठी विमा देखील असणार आहे. यामुळं शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा मिळेल. छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक कृषी पंपाचं वाटप करण्यात आलेलं आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा व्हावा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त छत्रपती संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप दिल्याची माहिती देण्यात आली. या पंपाचा विमा उतरण्यात आला आहे. पुढील 5 वर्षामध्ये पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी आता सरकारनं उचललेली आहे. सर्वाधिक कृषी पंपाचा छत्रपती संभाजीनगर हा राज्यातील पहिला जिल्हा असणार आहे. तर येत्या 18 महिन्यांमध्ये शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. शेतकरी हिताचं महायुती सरकार.
बदलापूरमधील एका खाजगी शाळेत दोन चिमुरड्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचं प्रकरण ताजं असतानाच अशाच प्रकारची पुनरावृत्ती परभणी जिल्ह्यात 5 ऑक्टोबर रोजी झाली आहे. सोनपेठ इथं एका इंग्रजी शाळेत हा धक्कादायक प्रकार घडल्याचं प्रकरण समोर आलं आहे. पीडितेची प्रकृती खालावलेली असल्यानं तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असून या प्रकरणातील आरोपीच्या विरोधात पोक्सो व इतर कलमान्वये गुन्हा नोंदवल्याची माहिती पोलिसांनी दिली. पीडिता ही बालवाडीमध्ये शिकणारी 5 वर्षाची चिमुरडी आहे. तिच्या आईनं सोनपेठ पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली. 5 ऑक्टोबरच्या सायंकाळी शाळा सुटल्यावर ती घरी आली. तिला सरळ बसता येत नसल्याचं लक्षात आल्यावर आईनं चौकशी केली व निरखून पाहिलं असता चिमुकलीच्या अंगावर ओरखडे दिसून आले. त्यानंतर चिमुकलीला रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी केली असता तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर तिच्या आईनं सोनपेठ पोलिसात तक्रार दिल्यानं आरोपीच्या विरोधात पोक्सो व अन्य कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर ते येलदरी रस्त्यावर मागील काही दिवसांपासून मोठमोठी खड्डी पडलेली आहेत. यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलं असून अनेकांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्ष केलं असून त्याच्या निषेधार्थ आज रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध नोंदवत खड्डे जेवण कार्यक्रम पार पाडला. पाथरी तालुक्यातल्या रेणापूर इथं अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने मिळून 73,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना 7 ऑक्टोबर रोजी पहाटे 5च्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत गणेश इदगे यांनी फिर्याद दिली आहे. गंगाखेड इथं हॉटेलवर थांबलेल्या सिनेतारकेला भेटण्यासाठी काही तरुणांनी हॉटेल चालकाला धक्काबुक्की करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना सोमवारी रात्री 11 वाजेच्या सुमाराला शहरातल्या परळी रस्त्यावर असलेल्या गोकुळ हॉटेलमध्ये घडली. या प्रकरणी हॉटेल चालकाच्या फिर्यादीवरून गंगाखेड पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. नवरात्र महोत्सवानिमित्त आयोजित गरबा डान्सच्या सादरीकरणासाठी आलेली अभिनेत्री शिवानी बावकर ही गोकुळ लॉज इथं फ्रेश होण्यासाठी थांबली असता तिथं 4 जणांनी येऊन आम्हाला तिला भेटायचंय असं सांगत चालकासोबत वाद घातला व त्यानंतर थापडबुक्यांनी मारहाण करून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
गेल्या 24 वर्षाची परंपरा असलेल्या श्री साई सेवा प्रतिष्ठानचा दसरा महोत्सव याही वर्षी उत्साहात साजरा होणार आहे. सर्वसामान्यांचं आकर्षण असलेल्या आतिषबाजीसह 51 फुटी अपप्रवृत्तीचा पुतळा निर्मितीसह इतर कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला असल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद यादव यांनी दिली. ज्येष्ठ व्यापारी तथा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे अनिल यानपल्लेवार, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष दगडूशेठ सोमानी, बाजार समिती संचालक सुशांत चौधरी, काँग्रेस शहराध्यक्ष शेख युनुस, अभियंता नागेश पैठणकर आदींच्या हस्ते पूजन करून या महोत्सवाच्या तयारीचा शुभारंभ करण्यात आला आहे.
बीड जिल्ह्यातल्या माजलगाव या ठिकाणी सोनार समाजातील 5 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरील लैंगिक अत्याचार प्रकरणातील नराधमाविरुद्ध प्रशासनानं पोस्को कायद्याअंतर्गत खटला दाखल करत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी संत शिरोमणी नरहरी महाराज संस्थानच्या पदाधिकाऱ्यांसह सोनार समाजाच्या संतप्त नागरिकांनी केली आहे. हे निवेदन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वात देण्यात आलं. निवेदनावर दिनेश डहाळे, अमोल कुलथे, विठ्ठल शहाणे, दीपक टाक, विजय शहाणे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. विभाग प्रमुखांनी शासकीय धान्य गोदामं, स्वस्त धान्य दुकानं, शाळा, अंगणवाडी इथं भेटी देऊन नियतन उचल व वाटपाचा प्रत्यक्ष आढावा घ्यावा अशी सूचना राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष सुभाष राऊत यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील आढावा बैठकीत दिली. यावेळी आयोगाचे सचिव PF Gangwe, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, शिधा वाटप निरीक्षक बाजीराव तोवर, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कैलास तिडके, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी विकास मुसळे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव. परभणी तालुक्यातील मांडाखळी इथं नुकत्याच महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदी प्राध्यापक किरण सोनटक्के मित्रमंडळाचे गंगाधर सिराळ यांची बहुमताने निवड झाली. तसंच ग्राम सुरक्षा दल अध्यक्षपदी दीपक रामकिशन सिराळ यांची तर ग्रामदूतपदी किशन कने यांची निवड करण्यात आली आहे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आला. परभणीच्या खेळाडूंसाठी एकमेव असलेल्या परभणीच्या क्रीडा संकुलाची अत्यंत वाईट अवस्था झाली असून या ठिकाणी बालकं, युवक व वृद्ध हे सकाळ सायंकाळी वॉकसाठी येतात. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजर गवत वाढला असून यामुळं वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांची व खेळाडूंची मोठी अडचण होतीये. याकडे संबंधितांनी लक्ष द्यावं अशी मागणी होतीये. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शहरातल्या भीमनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते पवन घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी प्रवेश केलेल्या सर्व तरुणांचा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सत्कार केला. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, संजय घाडगे, अनिल डहाळे, प्रशांत ठाकूर, अनुबाई वायवळ, संभानाथ काळे, राहुल कांबळे आदींची उपस्थिती होती. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्रांनी त्यांच्या परिसरामध्ये अधिक स्वच्छ, शुद्ध आणि पर्यावरणपूरक वातावरण निर्मितीसाठी केलेल्या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या कायाकल्प योजनेअंतर्गत पेडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला पुरस्कार मिळाला आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयाकडून 50,000चं पारितोषिक देखील मिळालं आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं येथील डॉक्टर सुभाष कदम यांच्यासह आरोग्य कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, आशिष हरकळ, शेख सलमान, गोविंद देशमुख, शेख इब्राहिम, प्रदीप हरकळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मानवत तालुक्यातल्या कोल्हाजवळील यशवाडी येथून एका भाविकाची दुचाकी चोरी झाल्याची घटना 5 ऑक्टोबर रोजी घडली. यशवाडी इथं दर शनिवारी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांच्या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी यापूर्वी 2 दुचाकी चोरून नेलेल्या आहेत. दर्शनासाठी आलेल्या आणखी एका भाविकाची दुचाकी चोरी झाल्याची घटना घडली असून याबाबत मानवत पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणीच्या श्री शिवाजी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी भारत सरकारच्या मानव संसाधन विकास मंत्रालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या NPTEL परीक्षेत घवघवीत यश संपादित करत सर्वाधिक विद्यार्थी उत्तीर्ण होण्याचा विक्रम केला आहे. देवानंद भुसारे, धनंजय सीताप, विशाल डुबे, स्नेहा आवईकर, अस्मिता अवचार, सोनाली पाटील, वैष्णवी स्वप्ने, भक्ती डोंबे, निकिता गैरे, सुदाम गलांडे या विद्यार्थ्यांनी विशेष यश संपादन केलं आहे. परभणीच्या बसस्थानकावर सर्वसामान्य प्रवाशांच्या पाकिटांसह पर्स पळवण्याच्या घटनाचं सत्र सुरूच आहे. बसस्थानकावर 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजच्या सुमाराला गर्दीचा फायदा उचलून एका प्रवाशाजवळील 5400 रुपयाची रोकड लंपास करण्यात आली. त्या चोरट्याला प्रत्यक्षदर्शींनी पकडून ठेवलं, त्यामुळं तो गुन्हा उघडकीस आला आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या जिल्हा समाज कल्याण अधिकारी पदावर श्रीमती SK Bhojane यांची बदली करण्यात आली आहे. यापूर्वी परभणी जिल्हा समाज कल्याण अधिकारी पदाचा पदभार श्रीमती गीता गुटे यांच्याकडे होता. महाराष्ट्र शासनाचे अवर सचिव सतीश खैरमोडे यांच्या स्वाक्षरीनं त्यांच्या बदलीचा आदेश काढण्यात आला आहे. ट्रकच्या धडकेमध्ये वृद्ध जागीच ठार झाल्याची घटना आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मानवतच्या महाराणा प्रताप चौकाजवळ घडली आहे. तालुक्यातल्या कोताळा येथील नागोराव जोहरुल्ले हे रेशन कार्ड आणि निराधार योजनेतील पगारीसाठी पंचायत समिती कार्यालयात गेले होते. काम आटोपून परतत असताना ते महाराणा प्रताप चौकाजवळ आले असता हा अपघात झाला. राज्यपाल CP Radhakrishnan हे 10 ऑक्टोबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून दुपारी 2:35 हिंगोली येथून हेलिकॉप्टरनं परभणीच्या पोलीस मुख्यालयावर त्यांचं आगमन होईल. दुपारी 2:40 पोलीस मुख्यालय येथून शासकीय विश्रामगृहाकडे प्रयाण व शासकीय विश्रामगृह इथं आगमन आणि राखीव. दुपारी 3 ते 5 या वेळेत शासकीय विश्रामगृह इथं विविध क्षेत्रातील तज्ज्ञांसमवेत संवाद साधतील. रात्री शासकीय विश्रामगृह परभणी इथे मुक्काम होईल आणि 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:15 शासकीय विश्रामगृहातून पोलीस मुख्यालयातील हेलिपॅडकडे प्रयाण होईल व तेथून ते यवतमाळकडे प्रयाण करतील. सेलूच्या श्रीराम प्रतिष्ठान इथं आई महोत्सवानिमित्त डॉक्टर संजय रोडगे मित्रमंडळाच्या वतीनं रवळगाव जिल्हा परिषद सर्कलमधील माता भगिनींना मंठा येथील रेणुका मातेच्या दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, सचिव डॉक्टर सविता रोडगे, डॉक्टर अपूर्वा रोडगे, प्रकाश गजमल, संजय गटकळ, दत्तराव लाटे, विश्वनाथ गजमल, आबासाहेब तारडे, महादेव साबळे आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील अनुकंपाधारकांना न्याय मिळवून दिल्याबद्दल जिल्हा अनुकंपाधारक संघटनेच्या वतीनं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा नुकताच सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघटनेचे प्रमुख मार्गदर्शक माणिक साळवे, कल्याण पैठणे, जीवन भदरगे, दिलीप कांबळे, माधव पोटे, शेख सगीर, शेख हकानी, प्रदीप मंडलिक, विठ्ठल कदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.